तुमच्या आयुष्यात कधीही कुठूनही चमत्कार घडू शकतात. एक माझा शिष्य होता, त्याने 6 महिन्यांपूर्वी आकर्षणाचा सिद्धांत हा कोर्स केला होता. त्याचा मागच्या महिन्यातच कॉल आला असा, त्याच्या आयुष्यात चमत्कार कसा घडला? माझा देखील त्याच्यावरती विश्वास बसला नाही. म्हणजे सगळं चमत्काराचा कधी म्हणजे तर्क लागत नाही. नेहमी आपण पहिलं तार्किक मनाने तो विचार करतो. तो बोलला, सर मला एक कॉल आला, या शेअरमध्ये पैसे टाक, आणि माझ्याकडे जेवढे होते नव्हते मी सर्व त्याच्यामध्ये टाकले आणि एवढा प्रचंड फायदा झाला ना सर की मी पूर्णपणे कर्जमुक्त झालो. त्याच्या पाठोपाठ एक, चला ठीक आहे, एक आपण समजू शकतो. दुसऱ्या शिष्याचा कॉल आला, सर एका गुरुचा फोन आला, मला नव्हता माहिती तो कुणासाठी होता. तो बोला, या दुकानातून लॉटरी तिकीट घे. मी साताऱ्यावरून थेट पुण्याला गेलो आणि मग तिकडून लॉटरी तिकीट घेतली व मी ते बक्षीस जिंकलो. मी हे नाही बोलणार की त्याने पहिलं प्राईज मारले म्हणून, पण त्याला जे पण पैसे पाहिजे होते ना त्यापेक्षा जास्त त्याला भेटले व तो त्याच्यामधून बाहेर निघाला. नेहमी लक्षात ठेवा, भाग्य कधीही तुमच्या आयुष्यात काम करू शकतो, फक्त तुम्हाला सतत सकारात्मक राहायचं आहे. जर अंतर्मनातून तुम्ही नकारात्मक असाल आणि वरती भाग्य काम करेल बोलाल तर असं काम करणार नाही. तुम्हाला ते सर्व अंतर्मनापासूनच करायचं आहे. म्हणून त्यांच्या आयुष्यात चमत्कार झाला. हे चमत्कार अनेकांच्या आयुष्यात होऊ शकतात, पण ते खरंच अंतर्मनापासून ते सक्षम आहेत की नाही, अंतर्मनापासून ते सकारात्मक आहेत की नाही, त्यांच्या अंतर्मनाचा पाया कसा आहे. जर त्यांचा अंतर्मनाचा सकारात्मक पाया असेल ना, भक्कम पाया असेल ना, मग त्यांच्या आयुष्यात होणारे चमत्कार हे असेच असतात की एका क्षणात त्यांना त्यांच्या संकटातून बाहेर काढतात. माझा तो शिष्य कर्जमुक्त झाला, आयुष्य चांगलं जगतोय. दुसरा देखील त्याने त्याची आर्थिक समस्या दूर केला, तो देखील आयुष्य चांगलं जगतोय. अशा पद्धतीने आपल्या अंतर्मनाचे, आपल्या ऊर्जेचे, आपल्या कंपन्यांचे आयुष्य काम करत असते आणि तुम्हाला त्याच दृष्टिकोनातून बघायचं आहे. जर तुमच्याकडे तो दृष्टिकोन नसेल ना तर तुम्हाला बाहेर तसं आयुष्य दिसणार पण नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. धन्यवाद. अश्विनीकुमार.